ताई काय सांगाल आज कलेक्टर ऑफिसला आलात काय मागणी आहे तुमची काय ना मी कलेक्टर ऑफिसमध्ये आले याच्यासाठी की ज्या ग्रामीण विभाग विभागामध्ये जे होतं आहे त्याबद्दल दखलंदाजी आमच्याकडे आली पॅनल द, द दलित पॅन्टरकडे आलेले तर दलित पँथरचे मी उपाध्यक्ष आहे महाराष्ट्राची तर ह्या गरीब लोकांकडनं माझं एकच म्हणणं आहे का तुम्ही जर यांची अंदाजी नाही घेतली शासनाने याची अंदाजी नाही घेतली तर आम्ही ना काही दिवसांनी थोड्याच दिवसांनी जास्त पण दिवस नाही आम्ही आंदोलनाला सुरुवात करू मग ती कुठली आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं तरी चालेल पण हे आंदोलन आम्ही करू काय प्रकरण हे सविस्तर सांगा प्रकरण असं आहे की जे भोकरज तालुक्यात सुभांपूर हे गाव आहे त्या गावामध्ये समोर एक शिवाजी महाराजांचा पुतळा रातोरात दोन अडीच वाजता हा उभारण्यात आला आहे आणि त्यासाठी आंदोलन चाललं पुतळा उभारण्यात आला ती जागा कुठली आहे आणि काय विषय ती जागा स सर, सरकारी जागा आहे आणि ती सरकारी जागा बोधव्यासाठी दिलेली आहे तर त्या त्याच्यामध्ये त्या लोकांनी आक्रमण केलेलं आहे त्या आक्रमणामध्ये त्यांनी रात्री दोनच्या चे तीनच्या सुमारास ती पुतळा शिवाजी महाराज उभारण्यात आला आहे तर आम्हाला हे ता म्हणणं नाही आहे का तो पुतळा तिथं बा पायतळी ठेवा किंवा त्यांचा अपमान करा हा आमचंही म्हणणं नाही आहे आम्ही चोरपोशांचा आदर करतो सत्कार करतो सन्मान करतो पण आमचं म्हणणं आहे की तो पुतळा पायंदळी न ठेवता आमच्या बुद्धात ठेवा आमच्या आंबेडकर साहेबांच्या शेजारी ठेवा आम्हाला तो चालेल